महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांच्यात सोलापूर येथे बंद दाराआड बराच वेळ राजकीय चर्चा झाल्याचे सोशल मीडियावरून चर्चा होताना दिसून येत आहे. यामुळे महादेव कोगनुरे हे भाजपात प्रवेश करणार की काय याची चर्चा सकाळपासूनच एमके फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांमधून सुरू आहे. या चर्चेमुळे महादेव कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र अधिकच वाढला आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून महादेव कोगनुरे यांच्या भूमिकेकडे संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते. महादेव कोगनुरे काय भूमिका घेणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांमधून होती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापूर पार्क स्टेडियमवर जाहीर सभा असल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूर येथे आले असता महादेव कोगनुरे व देवेंद्रजी फडणवीस यांच्यात बंद दाराआड बराच वेळ राजकीय चर्चा झाल्याने आता महादेव कोगनुरे भाजपात जाणार की काय अशी चर्चा दिवसभर सोशल मीडियावरून होताना पाहायला मिळाली. कारण मागच्याच आठवड्यात सोलापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते या दोघांनीही महादेव कोगनुरे यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट घेतली होती. त्यामुळे महादेव कोगनुरे हे काय भूमिका घेणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांना लागून राहिली होती. आज पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महादेव कोगनुरे यांच्यात बंद दाराआड राजकीय चर्चेने एमके फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा उत्साह पुन्हा एकदा शिगेला पोहोचला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.